हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर केरळमध्ये ना सुभाष पार्क आहे आणि तेथे ना मरीन ड्राईव्ह म्हणून पण ओळखले जाते. तर तिथं खूप गर्दी वगैरे होती आणि खूप लाईटिंग वगैरे लागलेली होती, खूप छान स्टॉल वगैरे लागले होते. तर आम्ही ना श्रीशाला सायकल घेण्यासाठी चाललो होतो मॅनका मार्केटमध्ये. तर इथं खूप गर्दी वगैरे होती. तर तसं एक दिवस स्पेशल यायचंच होतं, कारण मरीन ड्राईव्ह म्हणजे खूप असं निवांत ठिकाण आहे आणि तेथे श्रीशा पण खेळण म्हणलं पार्कमध्ये ना आपण पण असं थोडंसं निवांत बसू. तर जरा जाता जाता म्हटलं चला इथे जाऊन बघू काय आहे. तर खूप छान असं फेस्टिवलसारखं खूप स्टॉल वगैरे लागले होते. त्यांची काही लँग्वेज काय समजत नाही, त्यामुळं हे काय चाललं आहे नेमकं कळत पण नव्हतं. पण काहीतरी म्हणजे प्रत्येक गोष्टीचे असे इव्हेंट स्टॉल किंवा एखाद्या प्रोडक्टची जाहिरात वगैरे म्हणजे लोकांना ते असे पटवून देत होते. तर खूप सारी गर्दी होती.
जसं की मुंबईमध्ये पण मरीन ड्राईव्ह आहे, तर तसं केरळमध्ये पण आहे. इथं असं निवांत संध्याकाळी म्हणजे असे कपल्स वगैरे किंवा जे फिरायला वगैरे आलेत ना, ते येऊन बसतात आणि खूप छान असं निवांत वाटतं. तर ही केरळमधली मरीन ड्राईव्ह आहे. तर चला तर आपण आता पुढं पण फिरून आहे. इथे खूप गर्दी होती आणि खूप छान छान सॉन्ग वगैरे लागले होते. ते सॉन्गचा काही अर्थ तर काही कळत नव्हता, पण श्रीशा खूप छान डान्स करत होती त्यावर.
त्यानंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये, कारण श्रीषाच्या पप्पाची ना सुट्टी पण आता 1-2 दिवसच राहिली होती. तर श्रीषाला ना आम्हाला सायकल घ्यायची होती. म्हणजे मागच्या वेळेस पण आम्ही बघून आलो होतो, पण तिचे पप्पा बोलले की गाडीवर अडचण होईल, त्यामुळे मग परत आम्ही तसंच आलो. तर इथं श्रीषा सगळे टॉय चेक करत होती, तिला कोणतं घ्यायचं आहे कोणतं नाही. आणि या छोट्या गाडीवर बसली होती, तर चालवता तर काय येत नव्हतं, पण मज्जा खूप येत होती तिला. तर मग आम्ही दोघांची चॉईस करून फायनली तिच्यासाठी एक सायकल सिलेक्ट केली, कारण आता ती पार्कमध्ये जावं लागतं तिला घेऊन, तर कडेवर तर मॅडम काही एवढ्या राहत पण नाहीत आणि खाली पण काही चालत नाही, त्यामुळं मग तिला सायकल घेतली. आणि मग दोघांच्या चॉईसनी ना हा कलर आम्ही चॉईस केला, कारण ती गर्ल आहे तर म्हणलं मस्त बेबी पिंक कलर तिला खूप छान वाटेल. तर इथं ती सांगत होती पप्पाला मला हा टॉय घ्यायचा आहे, ती गाडी घ्यायची आहे, म्हणजे सगळ्याच वस्तू तिला घ्यायच्या होत्या, ती सगळ्यांकडेच बोट करत होती. पण मग सायकल वगैरे फिट करून घेतली. तर फायनली तिची सायकल घेतली. मला तर हा कलर खूप आवडला. आधी त्यांनी खूप सारे कलर दाखवले, पण त्यामधून आम्ही चॉईस केला. आणि त्याच्यात जे गाणं वाजत होतं ना ते लावल्याच्या नंतर ना श्रीषा खूप छान असा डान्स करत होती, तिला खूप छान वाटत होतं. आणि फायनली आज श्रीषाची सायकल घेतली.
फायनली आम्ही आज सायकल घेतली आणि श्रीशा पण खूप हॅप्पी होती. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि घरी आणल्याच्या नंतर ना श्रीशा तर खूप हॅप्पी होती, कारण तिला खूप एक्सायटेड होती की ती कधी सायकलवर बसून आणि सायकलमध्ये जे गाणे लागत होते ना ते लावून तर तिला अजून खूप आनंद होत होता.